Toss D J Mayank fielding. S N C C आणि माऊली सी संघांना च्या प्लेअरला विनंती आहे, त्यांनी क्रिक हिरोजमध्ये आपली टीम बनवून घ्यायची आहे. एस एन सी सी आणि माऊली संघ जर ग्राउंडमध्ये असतील तर त्यांनी लक्ष द्या, त्यांनी टीम बनवून घ्यायची क्रिक हिरोजमध्ये. सुरू असलेला सामना म्हणजे D J Mayank versus S N H G M M. Umpire decision not out. दोन चेंडू दोन धावा आतापर्यंत एच जी एम संघाला घेण्यात यश आलंय. अंपायर डिसिजन धावचीत होतोय तो म्हणजे पहिला गडी बाद होतोय तो म्हणजे एच जी एम संघाचा हर्ष मिश्राच्या रूप.
हॅलो, एक षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती पाच, एक गडी बाद एच जी एम एम संघ. दुसरं षटक हाताळेल तो म्हणजे सिद्धार्थ कांबळे उर्फ बाबू आणि सामना करेल तो म्हणजे संघाचा कर्णधार Chunky. Umpire decision no ball plus one, अवांतर धाव नो बॉलच्या रूपात आणि एक धाव प्लसच्या रूपात. याच प्रकारे संघाच्या धावसंख्येत दोन ने भर. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे सात. बॉलर चेंज, नवीन गोलंदाज येतोय तो म्हणजे ललित नेहलाने, उत्कृष्ट गोलंदाज C S M P L मधला आणि टॉपला सुद्धा टाकतो तो गोलंदाजी. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा एक धाव ऑन साईडच्या दिशेने. लवकरात लवकर सामना चालवायचा आहे. अंपायरला पण विनंती असेल त्यांनी सामना चालू करायचा आहे. अंपायर डिसिजन लेग बायच्या रूपात एक धाव भेटतोय तो म्हणजे जे संघाला संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे नऊ धावा. दोन चेंडू आतापर्यंत हाताळले तर दुसऱ्या षटकात ललित नेहलाने आणि अंपायर डिसिजन वन, हा एक धाव डिक्लेअर.
नऊ नऊ मॅच, एकोण एकोणपन्नास मॅच.
अवांतर धाव वाईटच्या रूपात ललित नेहलानी. पुढे ससल मारायचा प्रयत्न होता पण एक धावेवर समाधान मानावं लागेल ते म्हणजे जे संघाच्या फलंदाजांना बाब्या साळुंक्याला.
संजय कनोजिया उर्फ मोहम्मद भाय यांना विनंती करेल त्यांनी स्टेजवर यायचंय. संजय कनोजिया यांना विनंती करेल त्यांनी स्टेजवर यायचंय. अंपायर डिसिजन पुन्हा एकदा वाईट चेंडू, वाईट पद्धतीचा चेंडू. सतत आपले एक्स्ट्रा धावा खर्च करता येते म्हणजे डीजे मयंक संघाचे गोलंदाज आतापर्यंत मोजकेच धावा बॅटीने आलेले आहेत. पुन्हा एकदा बॅटची कड घेऊन जातोय तो एक धावेसाठी. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे चौदा, एक गडी बाद हर्ष मिश्राच्या रूपात. सध्या उपस्थित असलेले ऑन स्ट्राईक फलंदाज असतील ते म्हणजे चक्की तांबे आणि दुसऱ्या साईडला डावखुरे फलंदाज बाबा साळुंके. तिसरा आणि निर्णायक षटक घेऊन येतो तो म्हणजे संघाचा अष्टपैलू खेळाडू मॅन फ्रॉम मराठा शिक्षण बत्तीस कुणाल पोईपकर उर्फ उल्हासनगरचा बल्ली. पहिला चेंडू एक धाव घेण्यात यश बाब्या साळुंके यांना. पुन्हा एकदा एक धाव. संदेश जाधव हे आपले पाहुणे संजय कनो कनोजिया यांचा संदेश जाधव यांना विनंती करेल त्यांनी संजय कनोजिया यांचा शाल आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा. Umpire decision wide ball. Kunal बॉलिंगला आणि वाईड कसा टाकला नाही अजूनपर्यंत. चालू अजून एकदा पुन्हा एकदा अवांतर धाव. पुन्हा एकदा चोटी धाव घ्यायचा प्रयत्न होता पण प्रयत्न हुकलाय तो म्हणजे बाब्या साळुंके याचा. आतापर्यंत तीन चेंडू हाताळले ते म्हणजे कुणाल पोईपकरने या षटकात आणि चार धावा खर्च केल्या आहे. अंपायर डिसिजन सिंगल धाव बाईसच्या रूपात.
Disconnected.
पुन्हा एकदा ऑनसाईडच्या दिशेने फक्त दिशा दाखवतोय तो म्हणजे चंगीत आंबे आणि संघाला धावसंख्येत एकने भर घालतोय आणि संघाची धावसंख्या ती एकवीस. आतापर्यंत एक गडी बाद करण्यात यश आले ते म्हणजे डीजे मयंक संघाच्या गोलंदाजांना. बघूया या पुढील उरलेल्या शेवटच्या निर्णायक चेंडूत काय कामगिरी करतोय तो म्हणजे कुणाल पोईपकर. सामना करेल तो म्हणजे डावखुरा फलंदाज कुणाल साळुंके.
एक एक बाईस पण गेला, एक बाईस नाही दिला तू, व्हाईट प्लस आहे, व्हाईट प्लस आहे, एक व्हाईट प्लस, हा एक व्हाईट प्लस आला. हा सिंगल नको तर बॅटीच्या याच्यामध्ये जाणार, बॅट्समनच्या याच्यामध्ये जाणार तो. नाही अरे बॅट्समनच्या रूपात जाणार ना ते, बॅट्समनच्या याच्यामध्ये जाणार. नको नको तसं नको करू. आणि मी काय बोलतो, बाहेर मारल्यावर काय टाकतो तू? बोल्ड टाकतो का? बोल्ड नको टाकू, हिट विकेट टाक. बोल्ड जे ना जास्त पॉईंट भेटतात. तसं कर, समजलं का? हिट विकेट टाक.
सीबीएन वर्सेस माऊली पुढील सामना. माऊली आणि सीबीएन संघाच्या कर्णधारांना विनंती असेल त्यांनी टॉससाठी यायचंय.
यावर तेवढं झालं.
हॅलो एच जी एम संघाच्या कर्णधारांना विनंती असेल लवकरात लवकर आपलं क्षेत्र सजवून घ्यायचंय. आपल्याकडे वेळेचं बंधन आहे, लवकर लवकर सामना चालू करायचा आहे. अंपायर लोक अंपायरना सुद्धा विनंती असेल, पंचांना सुद्धा विनंती असेल, त्यांनी लवकर लवकर त्यांना विनंती करायची आहे आपलं क्षेत्ररक्षण लावण्यासाठी. सामने भर उन्हात खेळवले जात आहेत, जास्त वेळ थांबू शकत नाही अंपायर सुद्धा आणि बॅट्समन सुद्धा. तर फिल्डिंग करणारा करणारा विनंती असेल लवकर लवकर आपलं तीन ओव्हरचा कोटा पूर्ण करावा. बॉलर नेम अक्कू कमलेश कन्नर. आपलं सीबीएनने टॉस जिंकून बॅटिंगचा निर्णय घेतलेला आहे.
कोणालाही पाण्याची गरज असेल तर तिकडे सिमेंटवाला जो स्टेज आहे तिकडे जार ठेवलेले, बॉटल भरून घ्यायचे. कोणाला पाण्याची गरज असेल, तहान लागली असेल, संध्याकाळी आपल्यासाठी कोल्ड्रिंक मागवण्यात येणार आहे. एक चेंडू एक धाव. पुढे सुद्धा माझा प्रयत्न होता आणि सरळ जातोय तो सीमा रेषा पार. पहिला चौकार येतो तो म्हणजे डीजे मयांक आणि गोट्याच्या बॅटीतनं. संघा संघाची धावसंख्या झाली ती दोन चेंडू पाच धावा. धावचीचा प्रयत्न होता सूर्याचा, चित्त्यासारखा धाव बॉलवर धावून येतो तो. तीन चेंडू सहा धावा आतापर्यंत फक्त डीजे मयांक संघाचे. पुन्हा एकदा एक धाव कुशांकी क्षेत्रात. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे सात. चार चेंडू, टू टू गो. सामना करेल परेश मादळकर. पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमा रेषा पार. एम व्ही पी एल चौकार.
अनंतमध्ये.
कव्हर ड्राईव्हचा बादशाह म्हणता येईल आतापर्यंत त्याने याच कव्हर ड्राईव्हच्या रूपाने आपले कारकिर्दीत हजार ते बाराशे धावा जमा केलेल्या आहे.
मला भेटायला कुठे आलो.
पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने टोल आलेला चेंडू एक धावेसाठी. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे
डोंबिवली प्रीमियर लीगच्या आहे.
द बारा. एक षटकाच्या समाप्तीनंतर आता विजयासाठी बारा चेंडूत दहा धावांची आवश्यकता असेल.
ते ओमकार पाटील
ते दोन रन ते हे ना, दोन रन पेनल्टी आहे ना, दोन रन पेनल्टी आहे ना. बारा बारा
बारा चेंडूत बारा धावांची आवश्यकता असेल.
पेनल्टी पण आहे रे.
हा हा
तुला हंपर नाही झालं मॅनेज तर मला सांग, मी करून देतो. नाही ना, हा मग ठीक आहे मग.
बावीस मारले, बावीस नाही एकवीस मारले, एकवीस.
तुझी पिसं काढते ते उल्हासनगरवालेच आहेत.
एक
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
बावीस नाही मारले, एकवीस मारले, एकवीस मारलेत, एकवीस मारलेत.
एकवीस मारले तेच बोलतोय.
बारा बाराच आहे.
बारा चेंडूत बारा धावांची आवश्यकता असेल.
बॉलर आहे निलेश. नाही यार, त्यांना माहिती आहे का त्यांच्या ओव्हर किती आल्यात सगळ्यांना?
बावीस झालेले
मी सांगतो.
हा कोण आहे पण? हा कोण आहे? हा जो बोलतोय स्वप्नील, तो कोण आहे?
चेंडू तेरा धावांची आवश्यकता असेल. निर्धाव पद्धतीचा चेंडू, नो बॉल. अकरा चेंडूत अकरा धावांची आवश्यकता आहे ती D J Mayank super king संघाला. पुन्हा एकदा एक धाव कोशांकी क्षेत्रात. निलेश गायकवाड संघाचा उल्हासनगर आयकन सामना करतोय तो म्हणजे परेश मादळकर याचा ऑन स्ट्राईक. पुन्हा एकदा पुढे मारण्याचा प्रयत्न होता पण आणि अंपायर डिसिजन, सीमा रेषा पार गेलाय तो, गोट्याच्या बॅटीत नाही तो. तिसरा एमव्हीपीएल चौकार. काय बॅटिंग करतोय, कर्णधाराच्या पदाशी साजेसा असा खेळ करतोय तो म्हणजे परेश मादळकर. आपल्या बॅटिंगची चुणूक दाखवतोय, सलग तिसरा चौकार मारतोय तो म्हणजे परेश मादळकर. आणि आता संघाला फक्त आणि फक्त सहा धावांची आवश्यकता असेल ती म्हणजे नऊ चेंडूत. अंपायर डिसिजन, एक धाव रिव्हर्स स्वीपच्या रूपात.
पुन्हा एकदा रिव्हर्स रिव्हर्स स्वीपचा प्रयत्न होता, धावचीचा पण प्रयत्न होता, दोन्ही प्रयत्न ओकलेले. निर्धाव असा चेंडू आलाय तो म्हणजे निलेश गायकवाडकडनं. पुन्हा एकदा बॅटेज चार सहा चेंडू चार धावा. बघूया कोण येत आहे आपलं निर्णायक असे षटक टाकण्यासाठी एस जी एम संघासाठी. सहा चेंडू चार धावा. सामना करतोय तो म्हणजे रोनित चव्हाण, क्लासिकल बॅट्समॅन. आणि शेवटचं षटक हाताळतोय, राऊंड the विकेटचा मारा करेल तो म्हणजे चंकी तांबे. अवांतर धाव वाईडच्या रूपात संघाच्या धावसंख्येत एक ने भर. संघाला फक्त जिंकण्यासाठी तीन धावांची आवश्यकता सहा चेंडूत. पुढे सतरा प्रयत्न होता, धावचीचा प्रयत्न असेल आणि अंपायर डिसिजन, धावचीत डायरेक्ट हिटच्या रूपात प्रतीक गावड्याचं क्षेत्ररक्षण. तिथे बॉल अडवला होता निलेश गायकवाड याने, बॉल कलेक्ट करून त्याला थ्रो केला आणि डायरेक्ट यष्टी यष्टांवर निशाणा साधलाय तो म्हणजे प्रतीक गायकवाड, प्रतीक गावड्याने. आणि पहिला गडी बाद होतोय तो म्हणजे डीजे मयंक सुपर किंग संघाचा. अजूनही संघाला जिंकण्यासाठी पाच चेंडू तीन धावांची आवश्यकता असेल. पुढील फलंदाज Lalit Nelani on non strike, inform batsman on strike Paresh Madhavkar. आतापर्यंत तीन चौका त्यांनी या सामन्यात लगावले. बघूया हा सामना ते अजून एक चौका लावून संपवतात का? पण चंकी तांबे त्यांना एक चौकार मारायला द्यायच्या मनस्थितीत नाही, त्यांनी एक वाईट टाकलाय. अवांतर धाव, दोन धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा स्वीपच्या रूपात एक धाव फाईन लेगला मारतोय तो म्हणजे परेश मादळकर. संघाला जिंकण्यासाठी चार चेंडूत तीन चेंडूत
दोन की एक रे, एक एक चार चेंडू एक रे.
तीन चेंडूत एक धावांची आवश्यकता. नो बॉल. आणि याच प्रकारे डीजे मयंक सुपर किंग संघ विजयी. संघाचा मॅन ऑफ the match ठरतोय तो म्हणजे संघाचा कर्णधार परेश मादळकर. त्याने नऊ चेंडू सतरा धावा लागवल्या या सामन्यात. Man of the match Paresh Madalkar. पुढील सामन्याची.